एक दिवस कृष्ण आपल्या मित्रांसोबत खेळत खेळत निघाले, एका बोळीतून निघाले आणि त्याच बोळीमध्ये एक म्हातारी राहत होती आणि त्या म्हातारीनं कृष्णाला आडवी काठी दाखवली. तरी भगवंतानं दुर्लक्ष केलं. कृष्ण समोर निघाले, पण म्हातारीनं आवाज दिला, कृष्णा इकडे ये. आले कृष्ण अलीकडे आजीकडे. का हो आजी काय म्हणता? म्हातारी संतापली, मला माहिती तुझं द्वाड वागणं कृष्णा, तुझं लक्ष माझ्या घराकडे, माझा नवरा फार रागीट आहे, तू जर माझ्या घरामध्ये आला आणि चोरी जर केली तर माझा नवरा तुझं तंगड तोडील, तुला लंगडच चालावं लागेल. आता त्या म्हातारीचे शब्द कृष्णानं ऐकले, तंगड तोडील. कृष्ण म्हणतात, पोराय हो, आपलं लक्ष या घराकडे होता का रे? म्हणे नाही. मग घ्या म्हणे घर नंबर लिहून. आता कृष्णानं म्हातारीचा चेहरा चांगला लक्षात ठेवला. रात्री बारा वाजता हिच्याच घरात उतरायचं. कृष्ण निघून गेले. रात्र पाहता पाहता रात्र झाली. रात्री बारा वाजता सगळ्या पोरांना सोबत घेतलं. जी म्हातारी म्हटली होती तिच्याच घरावरती चढले आणि खाली उतरले. पहा अंगणामध्ये. अंगणामध्ये उतरल्यानंतर भगवंतांनी प्रसंग पाहिला. म्हातारी आणि म्हातार दोघ जण एकाच पलंगावरती झोपलेले होते. फरक असा होता, ती होती उंच आणि हे होतं बुटकं. भगवंतानं त्या दोघांची ती जोडी पाहिली आणि कृष्ण हसू लागले, ती उंच हे बुटकं, जाऊ द्या म्हणे, करायचं तरी काय. म्हणून लग्नाला कधीच जोडीने जात नव्हते ते दोघ जण. नवरा म्हणायचा, तू हे समोर आधी, लोक नावं ठेवतात आपल्याला, तू उंच आहे मी बुटका आहे. कधीच सोबत गेले नाहीत लग्नाला दोघ जण हे. कृष्णाने ती जोडी पाहिली, जाऊ द्या म्हणे काय करायचं. घरामध्ये गेले, दयादुधाचा नासाडा केला. त्यातल्या त्यात म्हातारं फार भाविक होतं. तिची अशी लांब सडक दाढी होती. भगवंतानी याची घेतली दाढी, हिची लांब सडक घेतली वेणी आणि मारली ना गाठ. बरं तिथून कृष्ण निघणार की त्याच वेळेस मुंगूस आलं बा मोरीतून. ते मुंगूस घेतला आणि दोघांच्या पांघरुणात दिलं सोडून, नसता कुठाना पा निघून गेले कृष्ण. ते मुंगूस पांघरुणामध्ये वळवळ वळवळ, म्हातारीच्या हाताला वळवळ झालं. म्हातारीने पांघरुण वर करून पाहिलं, अगं बाई घुम्मुस. आणि ते शब्द नवऱ्यानं ऐकले. नवरा म्हणतो मुसुंग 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 मुसुंग. बायको संतापली, नीट बोला ना, बोलायचं सुधरणं तुम्हाला, ते मुसुंगे काय मुंगूस आहे ना ते. महिला मंडळ फक्त फक्त चान्सच पाहतात हो, धरला की धुतलाच. बिचारे आमचे पुरुष मंडळी हालत नाही, डुलत नाही, हसा म्हणल्यानंतर हसत सुद्धा नाही, नुसते पाहतेत ते. एवढी कठीण परिस्थिती लग्न झाली. एक मी म्हटलं ना, फार कठीण परिस्थिती हो.
आता प्रसंग असा झाला की म्हातारी ज्यावेळेस म्हणते नवऱ्याला नीट बोला ना, मुंगुसे ना मुसुंग मुसुंग काय करायला लागला, त्या मुंगसानं गा बाजीवरून उडी मारली ते मोरी वाट बाहेर पडलं आणि नवऱ्यानं ताडकन बायकोच्या तोंडात मारली. म्हातारी म्हणते मला कशामुळे मारलं? तुला सतरादा सांगितलं होतं मोरीत दगड घाल, मोरीत दगड, उठ ते मोरीतून आले, मोरीत दगड घाल. रात्री बारा वाजता प्रसाद भेटला होता म्हातारीला. तिनं मागचा पुढचा विचार, तिनं जशी उडी मारली हे दणकन डोक्यावर आदळलं. वेणी ओढल्या गेली. म्हातारीनं पाठीमागे वळून सुद्धा नाही पाहिलं. काळ तोंडा मारतोय रात्री बारा वाजता, माझी वेणी सोडा, आपल्या गावऱ्या मसनात चालल्या, तुमचा काय पोरकटपणा. म्हातारं म्हणता अगं बाकीचा जाऊ दे, तू पाठीमागे वळून तर पाय माझी काय अवस्था झाली. म्हातारीनं पाठीमागे वळून पाहिलं, ते झालं होतं पालथं, त्याला सरळ केलं, जास्त उंच नव्हतं ते. आणि कस काय झालं? मुंगसाच्या गडबडीमध्ये झाले, थांब मी गाठ काढतो मग जा दगड घालायला मोरीमध्ये. लागलं ना म्हातारं गाठ काढायला, गाठच निघणं. म्हातारं म्हणतं ती समोरची विळी घे बरं इकडं. म्हातारी विळी घेण्यासाठी उडी मारणार की म्हातारीनं जर पकडलं, दमधर दमधर, मगवाचा प्रकार व्हायचा. आपण दोघ जण जोडीनं जाऊ विळी घ्यायला, लग्नाला जात नव्हती. देवाची परी देवाची काठी अशी असते, दिसत नाही पण लागल्याशिवाय राहत नाही. कोरोना काळामध्ये बंदिस्त झालो होतो आपण सहा महिने, कधी विचार केला होता का? जास्त पापाचे काम जर वाढले तर देवाची काठी लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून माणसाने कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या सद्गुरूवरती विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या देवावरती विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या धर्मावरती विश्वास ठेवला पाहिजे. कुठेतरी विश्वास माणसाचा पाहिजे रे, त्याच्याशिवाय नाही चालत. अहो ए पी जे अब्दुल कलाम माजी राष्ट्रपती होऊन गेलेले ए पी जे अब्दुल कलाम, त्यांचं पुस्तक मी वाचलं तर त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की एवढ्या मोठ्या सृष्टीच्या पाठीमागे ही सृष्टी व्यवस्थित चालते, एवढ्या मोठ्या सृष्टीच्या पाठीमागे एक शक्ती अशी आहे की ती पूर्ण सृष्टीला चालवते. शक्ती म्हणजे काय? देवच ना. त्यांना मोठ्या माणसाला असं मुक्त कंठाने बोलता येत नसतं. जे मोठे व्यक्ती असतात, ज्यांच्या शब्दानुसार माणसं विचार प्रगट करत असतात, अशा या थोर व्यक्तींना कधीही स्पष्टपणे बोलता येत नसतं. म्हणून जयांगे मोठेपण तया यातना कठीण. आपल्याला बरं वाटतं मोदीचं छान चाललंय, मुख्यमंत्र्याचं फार छान चाललंय, अरे पण जाऊन पहा त्याच्या वेदना काय आहेत ते. त्याला असं वागावं लागतं राजाला की लोकांनी नावं ठेवता कामा नये.
म्हणून आपण सामान्य आहोत तेच बरं आहे. म्हणून साधू संत म्हणतात की लहानपण देगा देवा बस.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा,
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
ऐरावता रत्न तोरा, ऐरावता रत्न तोरा, ऐरावता रत्न तोरा, तया अंकुशाचा मार, तया अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
क्या बात, क्या बात. लहानपण देगा देवा, बस लहानपणच बरं आहे. भगवंतांना गाठ मारली. कृष्ण म्हणतात आता झोपा म्हणे. कृष्ण निघून गेले. म्हातारं लागलं गाठ काढायला, पण गाठच निघाना. बराच वेळ प्रयत्न केला. शेवटी नवरा म्हणतो, अगं तू ते समोरचा दिवा घे आणि तो दिवा माझ्या दाढीखाली, म्हणजे केस जळतील मोकळं तरी होईल. म्हातारीनं दिवा घेतला, नवऱ्याच्या दाढीखाली धरला आणि म्हातारी नवऱ्याला म्हणते, हे अहो तुम्ही श्वास घेणं बंद करा, कारण तुमच्या श्वासामुळे जर ते विजला तर. म्हातारीनं श्वास घेणं बंद. आता तुम्हीच सांगा, प्रत्येक माणूस आपला श्वास किती वेळ आतमध्ये ठेवू शकेल? जास्तीत जास्त दहा सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंद, मिनिटभर. त्या मिनिटाच्या वर गेलं आणि म्हाताऱ्याला काय जमत जमलं काय?
सगळं बार नेमक्या दिव्यावरच बा, सगळं अंधारच अंधार. म्हातारी म्हणते अगं बाई आता तर रात्र झाली. नवरा म्हणतो बसा आता अंधारातच. रात्रीचे बारा वाजले, एक वाजले, दोन वाजले, तीन वाजले, सकाळचे चार वाजले, पाच वाजले, सात वाजले, पण ही जोडी काही बाहेर येईच ना. याच म्हाताऱ्याची धाकटी पोरगी गावामध्ये दिलेली होती. जावाई बापू तांबे घेऊन पळसाकडे निघालेले होते. तिकडं जावायाचं लक्ष नेमकं सासूरवाडीच्या दाराकडे. मामा लवकर उठतात, मामी सुद्धा लवकर उठतात, आज का उठले नाही, दार बंद कस काय? म्हणून जावायानं तांब्या ठेवला खाली आणि दारावर मारली थाप. मामा, ओ मामा, मामी. आतमध्ये म्हातारीच्या कानावरती आवाज जावायाचा, अग बाई अग बाई, जावायाला ते बरं दिसत नाही. नवरा म्हणतो हे बघ, काल रात्रीपासून मी प्रयत्न करतोय, गाठ काही निघन, त्याला घे घरामध्ये, त्याच्याच हातून गाठ काढू आपण. दोघं नवरा बायको आले, दरवाजा उघडला, जावाई बापू हलक्या अंगानं घरामध्ये, काय मामा आणि काय मामी, ती अवस्था पाहिली आणि जावाई हसू लागला, मामा मामी काल का कुस्ती खेळत काय झालं काय? मामी म्हणते असंच झालं हो जावाई बापू. मामी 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 रडू नका रडू नका, मी मी गाठ काढू का? काढा देव तुमच्या हातात यश देऊ. आता मला सांगा जावायला कुठं जायचं होतं? भगवंत म्हणत होते जावाई बापू आमच्यामध्ये पडू नका, आपण ऐकलंच नाही जावायानं. जावयानं काठीला स्पर्श करायचा उशीर, सारखा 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 माणूस तर तिथंच मोकळं झालं, ते तिकडं सुद्धा जायचं काम नाही पडलं. आता म्हाताऱ्याला कळलं काहीतरी जादू आहे याच्यामध्ये. लवकर सांग, तू काल कोणाला बोलली होती का? मी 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 करू नका, लवकर सांग. म्हणे मी कृष्णाला बोलली. कशाला कृष्णाला बोलायचं? दोघ जण बाहेर आले, कृष्णाला बोलावून आणलं. पोराय हो, माझा निरोप कृष्णाला सांगा, लवकर गोपालरावाने बोलवलंय म्हणाव. सगळे पोरं गेली कृष्णाकडे. चल कृष्णा, गोपालरावानं बोलवलंय. कृष्ण म्हणतात माझाच निरोप गोपालरावाला जाऊन सांगा, आज नाही उद्या गी देईल म्हणाव. आले पोरं निरोप घेऊन, उद्या गी देईल म्हणे. पोराय हो, हलता येईना डुलता येईना काय काम, उद्या गी दे असं बसा काय तोपर्यंत. कृष्णाला म्हणाव आत्ताची आत्ता ये. परत पोरं कृष्णाकडे. कृष्णा गोपालराव ऐका ना, तुला यावं लागतं. थांबा पोराय हो. गोपालराव बाहेर आलं होतं का? म्हणे खिडकीतूनच बोलत होतं. एक काम करा, तुमच्या घरामध्ये जा, घरातल्या पराती घेऊन या, दोन काड्या घेऊन या, आज आपल्याला वरात काढायची आहे. पोरं घरात गेले, पराती आणल्या, काड्या आणल्या, कोणी पराती बाजू लागलं, कोणी पुंगाण्या बाजू लागलं, तर कोणी पोंगळे सोंगळे पोरं पोट बाजू लागले, घालून मोकळे आणि निघाली वरात. राधा कृष्णा गोपाल कृष्णा, राधा कृष्णा राधा कृष्णा
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण
राधा कृष्णा
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
ताळी ताळी
कृष्ण गोपाल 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 गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण श्याम.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण
शा भगवंतानं दाढी आणि गाठ मारली या शब्दाचा अर्थ काय? तर संसारामध्ये संशय नावाचं मुंगूस शिरू देऊ नका. दाढी आणि एकंदरीत वेणी याची जी गाठ मारली, वेणी आणि दाढी म्हणजे संसार आहे आणि याच्यामध्ये संशय नावाचं मुंगूस शिरू नये बा. कधी कधी नवरा जर उशिरा घरी आला, रात्री बारा जर वाजले नवऱ्याला घरी यायला, तर दरवाजा उघडल्यानंतर एकदम विचारू नये, कुठं बोंबलत गेला होता तेवढ्या वेळ. आधी त्याला घरामध्ये घ्या, त्याला पाणी पिऊ द्या, त्याला बसू द्या, त्याला जेवण करू द्या, आणि एकदा तो बसल्यानंतर मग विचारा कुठं बोंबलत गेला होता. पण संशय नावाचं मुंगूस जर घरामध्ये शिरलं तर तो संसार कधीही सुखाचा होत नसतो. ही भगवंताची शिकवण आहे. ह्या या कथांमधून, या पुराणांमधून आपल्याला हेच तर शिकायचंय.